आज आपण चर्चा करणार आहोत. डॉक्टर, माझा पहिला प्रश्न हाच आहे की दमा आणि जुनाट सर्दी ही होण्यामागची नेमकी कारणं काय असतात?
तसं खरं पाहायला गेलं तर दम्याची, जुनाट सर्दीची भरपूर कारणं आहेत.
हं.
पण आज आपल्या कार्यक्रमात आपण फक्त जी प्रमुख कारणं आहेत किंवा जी कारणं जास्त प्रमाणामध्ये आपल्याला बघायला मिळतात त्या कारणांचा विचार करू किंवा तीच कारणं फक्त आपण याच्यामध्ये घेऊ.
हं, हं, हं. हं.
तर काय होतं की आपण एका मिनिटामध्ये जितक्या वेळा श्वास घेतो त्याच पद्धतीनं आपलं आयुष्य असतं. म्हणजे साधारणपणे जर आपण एका मिनिटामध्ये जास्त वेळा श्वास घेत असेल तर तेवढंच आपलं आयुष्य कमी असतं आणि एका मिनिटामध्ये जितकं आपण कमी श्वास घेतो तेवढंच आपलं आयुष्य हे जास्त असतं.
हं. हं. हां.
म्हणजे आपला श्वास हा विश्वासानं जपायला हवा. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर हत्ती असेल किंवा कासव असेल, ते एका मिनिटामध्ये खूप कमी वेळा श्वास घेतात की ज्याच्यामुळे काय होतं की हत्तीचं आणि कासवाचं आयुष्य हे खूप जास्त असतं.
हं, हं, हं.
याच्या उलटच जर आपण हरणाचं किंवा सशांचं जर उदाहरण घेतलं तर ते एका मिनिटामध्ये खूप जास्त वेळा श्वास घेतात आणि त्यामुळे त्यांचं आयुष्य जे असतं ते खूप कमी असतं.
अच्छा. हां, हां. हं. हं. अच्छा.
याचप्रमाणे मानवाचं सुद्धा आयुष्य तसंच असतं की एका मिनिटामध्ये आपण साधारणपणे 22 वेळा श्वास घेतो, तर आपलं आयुष्य हे 70 ते 100च्या दरम्यान असतं.
हं. हं.
पण जर दमा असेल, जुनाट सर्दी असेल, तर असे जर आपल्याला आजार झाले तर मग मात्र आपलं श्वास एका मिनिटामध्ये श्वास घेण्याचं प्रमाण वाढतं आणि आयुष्य आपलं हळूहळू कमी होत जातं.
हं, हं. कमी होतं. हां.
तर याची ज्यावेळेस आपण कारणं बघतोय तर सगळ्यात प्रमुख जे कारण आहे ते म्हणजे धुळीचं, धुराचं आणि वाऱ्याचं इन्फेक्शन जास्त प्रमाणामध्ये होणं. तर याच्यामध्ये होतं काय की कुठल्याही पद्धतीची म्हणजे डस्ट असेल, एखादा थंड पदार्थ असेल त्याची ॲलर्जी होते.
हं, हं, हं.
बऱ्याच लोकांना काय होतं की थंड पाण्यात जरी हात घातला तर त्याची ॲलर्जी होते, शिंका यायला चालू होतात, खोकला यायला चालू होतो किंवा दम लागायला चालू होऊन जातो.
हां, हां, हां. हं, हं.
भरपूर लोकांना काकडी खाल्ले, केळ खाल्लं, संत्री खाल्लं, मोसंबी खाल्लं, कुठल्याही पद्धतीचे जर पदार्थ खाल्ले तर त्याचा त्यांना त्रास व्हायला चालू होऊन जातो.
हं.
पण आयुर्वेदामध्ये ॲलर्जी हा फॅक्टर पकडला जात नाही.
हं, हं, हं.
म्हणजे कसं होतं की समजा तुम्हाला तज्ज्ञांनी किंवा डॉक्टरांनी असं सांगितलं की तुम्हाला एखाद्या गोष्टीची ॲलर्जी आहे आणि ती ॲलर्जी आपल्याला 5 वर्षापासून होते की ती गोष्ट खाल्ल्यानंतर किंवा धुळीत गेल्यानंतर, धुरात गेल्यानंतर की आपल्याला सर्दी होते, दमा होतोय, खोकला होतोय किंवा कुठलेही त्वचेचं इन्फेक्शन होतंय, असं ज्यावेळेस आपण बघतो तर 5 वर्षापूर्वी तो रुग्ण नव्हता की ती धूळ नव्हती, तर ह्या दोन्ही गोष्टी होत्या.
हं. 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 हं.
पण ह्या शरीरामध्ये, आपल्या शरीरामध्ये असे काही बदल झाले की ज्याच्यामुळं आपल्याला त्या धुळीची, धुराची किंवा त्या थंड पदार्थांची ॲलर्जी व्हायला लागली किंवा त्रास व्हायला लागला आणि तसं झाल्यामुळे शिंका येणं असेल, दम लागणं असेल, धाप लागणं असेल, अशा पद्धतीच्या तक्रारी चालू होतात.
हं, हं, हं.
मग इथं कुठेतरी आपली इम्युनिटी सिस्टीम कमी पडायला चालू होते. ह्याच इम्युनिटी सिस्टीमवरती आपण काम करतो. बहुतांश रुग्णांच्या बाबतीत असं होतं की त्यांच्या नाकाचं हाड वाढतं, काही लोकांचं नाकामध्ये मांस वाढलेलं असतं, तर त्याच्यामुळे सुद्धा सर्दी तयार होते, खोकला तयार होतो किंवा दम लागणं ही लक्षणं व्हायला चालू होऊन जातात किंवा त्या रुग्णांना कायमस्वरूपी सर्दी राहते.
अच्छा. हं. हं.
ज्या लोकांचं पोट साफ चांगल्या पद्धतीनं होत नाही, तर ज्या लोकांचं पोट साफ होत नाही अशा लोकांना सुद्धा सर्दीचा त्रास हा वरचेवरती होत असतो.
हं, हं. अच्छा. हं, हं.
बऱ्याच लोकांना अनुवंशिकता असते.
हं.
समजा आपल्या घरामध्ये आपल्या आईला, वडिलांना, आजीला, आजोबांना जर कुणाला दम्याचा, सर्दीचा त्रास असेल तर त्यांच्या मुलांच्यामध्ये किंवा नातवांच्यामध्ये सुद्धा दम्याचा, सर्दीचा त्रास उतरण्याची ही शक्यता खूप जास्त प्रमाणात ते किंवा दाट असते.
हं, हं. हं. जास्त असते. हं, हं,
बहुतांश लोकांची फुफ्फुसच कमजोर असतात.
अच्छा.
काही लोकांच्या बाबतीत असं होतं की काही लोकांना मूळव्याधाचा त्रास असतो आणि मूळव्याधाचा त्रास असल्यानंतर म्हणजे आपल्या अपानवायूची विकृती होते आणि त्याच्यामुळे दम लागणं हा प्रकार होतो. काही लोक कष्ट जास्त प्रमाणामध्ये घेतात, त्याच्यामुळे सुद्धा त्यांना दम लागतो.
अच्छा. हं, हं, हं.
बऱ्याच लोकांना हृदयविकार असतील किंवा हृदयाशी संबंधित काय तक्रारी असतील तर त्याच्यामुळे सुद्धा दम लागतो.
हं.
अशी बरीचशी कारणं आहेत की जे निश्चितच त्याच्यामुळे दम लागतो आणि धाप लागायला चालू होते किंवा सर्दीचा त्रास होतो.
अच्छा. निश्चितच. तर कारणं नेमकी काय काय आहेत ती आपण स्पष्ट केली या ठिकाणी की कुठल्या कारणा
बरोबर, बरोबर.